म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून दोन हजार तीस घरांच्या विक्रीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या सोडतीमध्ये मुंबईतील पहाडी गोरेगाव, अँटॉप हिल वडाळा, कोपरी पवई, कन्नमवार नगर विक्रोळी, शिवधाम कॉम्प्लेक्स मालाड येथील गृहनिर्माण प्रकल्पातील घरांचा समावेश आहे. ही घरं अत्यल्प उत्पन्न गट, अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गटातील नागरिकांसाठी उपलब्ध असणार आहेत. म्हाडाच्या मुंबईतील या लॉटरीत सर्वात स्वस्त घर कुठे आहे आणि त्याची किंमत नेमकी किती आहे हे पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, maha mtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. MHADA Mumbai मंडळाच्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांमधील दोन हजार तीस घरांच्या विक्रीकरिता आयोजित संगणकीय सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि अर्ज भरणा प्रक्रिया सुरू झाली आहे. ही अर्ज नोंदणी प्रक्रिया नऊ ऑगस्ट रोजी सुरुवात झाली. हा अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत ही बुधवार दिनांक चार दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. म्हाडाच्या या लॉटरीत सर्वात स्वस्त घरं ही अत्यल्प उत्पन्न गटात आहेत. त्यातही मानखुर्द येथील घर सर्वाधिक स्वस्त आहे. त्यासोबतच पहाडी गोरेगाव, अँटॉप हिल वडाळा, कन्नमवार नगर विक्रोळी या परिसरात देखील घरांच्या किमती कमी आहेत. आता एक नजर टाकूयात की सर्वात स्वस्त घराचं ठिकाण आणि किमतीवर. योजना क्रमांक तीनशे चौसष्ट बी, इमारत क्रमांक एक्क्याण्णव, P M G P colony, Mankhurd, Mumbai येथे अत्यल्प उत्पन्न गटात वीस पॉईंट एक्क्याण्णव चौरस मीटर चटई क्षेत्रफळ असणारी सदनिका उपलब्ध आहे. या सदनिकेची अंदाजित विक्री किंमत ही एकोणतीस लाख सदोतीस हजार दोनशे सहासष्ट रुपये इतकी आहे. पुढची योजना आहे योजना क्रमांक चारशे बारा अ. या योजनेत पंतप्रधान आवास योजनेतील पहाडी गोरेगाव येथील चौऱ्याऐंशी घरांचा समावेश आहे. या योजनेसाठी अत्यल्प उत्पन्न गटातील नागरिक अर्ज करू शकतात. या योजनेतील सदनिका या सव्वीस पॉईंट अडुसष्ट चौरस मीटर इतक्या आहेत. या सदनिकेची अंदाजित विक्री किंमत ही बत्तीस लाख छत्तीस हजार दोनशे रुपये इतकी आहे. योजना क्रमांक चारशे चौदा अ. या योजनेत कन्नमवार नगर विक्रोळी मुंबई येथील अठ्ठावीस सदनिकांचा अत्यल्प उत्पन्न गटात समावेश करण्यात आलाय. सत्तावीस पॉईंट अठ्ठ्याण्णव चौरस मीटर सदनिका ही अंदाजित विक्री किंमत पस्तीस लाख एकवीस हजार एकशे सत्याहत्तर रुपये इतकी आहे. योजना क्रमांक चारशे पंधरा अ ही योजना ही कन्नमवार नगर विक्रोळी येथीलच तेहतीस सदनिकांसाठी आहे. अत्यल्प उत्पन्न गटातील घरांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या सदनिकेचं चटई क्षेत्रफळ हे अठ्ठावीस पॉईंट शहाण्णव चौरस मीटर इतकं आहे. या सदनिकेची अंदाजित विक्री किंमत अडोतीस लाख अकरा हजार चव्वेचाळीस इतकी आहे. योजना क्रमांक चारशे तेरा अ ही योजना अँटॉप हिल वडाळा, नुरा बाजार, सीजीएस कॉलनी जवळ वडाळा येथील आहे. या प्रकल्पातील सदनिकांच्या विक्रीसाठी आहे. अठ्ठावीस पॉईंट सतरा चौरस मीटर क्षेत्रफळाची सदनिका अंदाजे एक्केचाळीस लाख एकावन्न हजार रुपयांना विक्रीसाठी उपलब्ध आहे.
योजना क्रमांक चारशे ब्याण्णव ही योजना इमारत क्रमांक एकशे छप्पन्न, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट आणि एकशे त्रेसष्ट Savali cooperative housing society Kannamwar Nagar Vikhroli येथील घरांसाठी आहे. अत्यल्प उत्पन्न गटातील एकोणतीस पॉईंट नव्वद चौरस मीटर क्षेत्रफळ असणाऱ्या आणि चोवीस चौरस मीटर क्षेत्रफळ असणाऱ्या दोन सदनिका यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या सदनिकेची अंदाजित विक्री किंमत ही अडतीस लाख शहाण्णव हजार त्र्याऐंशी ते बेचाळीस लाख एकोणसत्तर हजार आठशे एकोणपन्नास रुपये इतकी आहे. योजना क्रमांक चारशे त्र्याहत्तर ही योजना अँटॉप हिल वडाळा नुरा बाजार सीजीएस कॉलनी जवळ वडाळा येथील सत्याऐंशी सदनिकांच्या विक्रीसाठी आहे. यामध्ये अत्यल्प उत्पन्न गटासाठी एकशे चोवीस सदनिका उपलब्ध आहेत. या सदनिकांचे चटाई क्षेत्रफळ हे अठ्ठावीस पॉईंट सतरा चौरस मीटर इतकं असेल. या सदनिकांची अंदाजित विक्री किंमत ही एक्केचाळीस लाख एकावन्न हजार इतकी आहे. योजना क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव ही योजना गोदावरी अध्यापक सहकारी गृहनिर्माण संस्था नेहरू नगर कुर्ला येथील सात घरांच्या विक्रीसाठी आहे. अत्यल्प उत्पन्न गटासाठी या योजनेत छत्तीस पॉईंट एकतीस चौरस मीटर क्षेत्रफळाची घरं सदोतीस लाख दोन हजार तीनशे ऐंशी इतक्या किमतीसह विक्रीस आहेत. या सर्व योजनांसाठी अर्ज करताना कमीत कमी दहा हजार ते पंचवीस हजार इतकं डिपॉझिट भरावं लागणार आहे, जे रिफंडेबल असेल. अत्यल्प उत्पन्न गटासाठी उत्पन्न मर्यादा ही सहा लाख इतकी आहे, तर अल्प उत्पन्न गटासाठी नऊ लाख इतकी उत्पन्न मर्यादा आहे. अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प आणि अल्प गटासाठी अर्ज करू शकतात, तर अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती ह्या अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. या व्हिडिओतून आपण पंतप्रधान आवास योजना, अत्यल्प आणि अल्प गटातील योजनाचा सांकेतांक क्रमांक आणि या घरांच्या किमती याची माहिती घेतली. आता नेमका अर्ज कसा करायचा याची माहिती आपण पुढील व्हिडिओतून घेऊयात. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टीव्हीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T V dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.